नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीचे हायलाइट्स आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात. रोज सकाळी सात वाजता तुम्हाला हा व्हिडिओ भेटत राहणार आहे आणि जर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शक्य झालं तर शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून तुमचा व्हिडिओ मित्र तुमच्या मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर जरूर करा. ओके, कालच्या किंवा मागच्या क्वेश्चन होतं तुम्हाला प्रश्न विचारला होता मी की थायलंड या देशाची राजधानी कोणती आहे म्हणून, आणि बऱ्याच जणांनी आन्सर हे करेक्ट दिलं आहे. थायलंड त्याची राजधानी आहे बँकॉक. व्हिएन्तिन ही लाओस या देशाची राजधानी येतं, लाओसची राजधानी व्हिएन्तिन आहे. हेलसिंकी हे फिनलँड नावाचा देश आहे, फिनलँडची राजधानी हेलसिंकी आहे. आणि इंडोनेशिया जो देश आहे इंडोनेशिया, इंडोनेशियाची राजधानी काय असेल तर ते आहे जकार्ता. ओके, आन्सर दिल्याबद्दल धन्यवाद. चला नेक्स्ट, Daily current affairs आपला बॅच असतो, एकोणपन्नास रुपयाची बॅच. नक्कीच तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आपल्या ॲपवरती आहे, ॲपची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे किंवा सर्च करा सरळ सरळ यूट्यूब आपल्या प्ले स्टोअरवरती अनुभव स्टडी म्हणून तुम्ही एकोणपन्नास रुपयाचा कोर्स घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला video plus P D F असं मी दोन्ही पण तुम्हाला देत असतं डेली करंट अफेअर्सच्या बॅचमध्ये. ओके, चल बघा पहिला प्रश्न काय सांगतो, नुकतेच दिल्ली येथे कोणत्या दिवशी बीटिंग रिट्रेट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं? तर एकोणतीस जानेवारीला याचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं दिल्ली या ठिकाणी. बीटिंग रिट्रेट म्हणजे प्रजासत्ताक दिन झालं की तिसऱ्या दिवशी हा दिवस हा कार्यक्रम साजरा केला जातो. विजय आपल्या दिल्लीमध्ये साजरा करण्यात आलं आहे. दोन हजार पंचवीसच्या पॅरिस येथे होणाऱ्या ए आय शिखर संमेलनामध्ये सहअध्यक्ष म्हणून कोणाची कोणाला घोषित करण्यात आलं आहे? सहअध्यक्ष म्हणले तर नरेंद्र मोदी आणि अध्यक्ष कोण असतील? इमॅन्युएल मॅक्रॉन आहेत, कारण पॅरिसमध्ये होणार ना फ्रान्समध्ये. नुकत्याच कोणत्या देशाने दोन हजार पंचवीस या वर्षाला समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? समुदायाचे वर्ष घोषित केले कोणाला? तर ते संयुक्त अरब अमिरातला. संयुक्त समुदाय संयुक्त अरब अमिरात यू ए ई म्हणतो आपण. यू ए ने घोषित केलं आहे की हे आम्ही कम्युनिटी इयर्स म्हणून डिक्लेअर साजरा करू. थोडक्यात I C सीच्या सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफी दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले व्यक्ती? तर ते येतं जसप्रीत बुमराह आणि हे पाचवे भारतीय येतं, लक्षात ठेवा. अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान अडतीसावे राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचं आयोजन करण्यात आले आहे. कोणत्या ठिकाणी हे पार पडणार पडेल? अडतीसावी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा सदतीसावे पार पडले होते गोव्यामध्ये आणि हे आताचे आहेत उत्तराखंडमध्ये. इंदिरा अम्मा आत्मीय भरोसा जी योजना आहे, ही आत्मीय भरोसा योजना कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर तो राज्य आहे तेलंगणा. तेलंगणा तेलंगणाचे मुख्यमंत्री तर रेवंत रेड्डी. दरवर्षी वर्ल्ड वेटलँड डे कधी असतो? जागतिक पाणथळ भूमी दिवस, आर्द्र भूमी दिवस हा असतो दोन फेब्रुवारीला. दोन फेब्रुवारी रामसर करार झाला होता एकोणीसशे एकाहत्तर मध्ये दोन फेब्रुवारीला. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सर्वाधिक खर्च जो आहे तो कोणत्या क्षेत्रावरती करण्यात येणार आहे? तर तो क्षेत्र आहे संरक्षण क्षेत्र एक नंबरला. नुकतेच कोणत्या देशाला जागतिक आरोग्य संघटनेने मलेरिया मुक्त म्हणून घोषित केलं आहे? भरपूर देशांना डब्ल्यू एच ओ ने काय केलं होतं? मलेरिया मुक्त केला.
इजिप्तला वगैरे. आणि आता आहे जॉर्जिया. जॉर्जियाची राजधानी काय असेल? तबलिसी. आणि डब्ल्यू एच ओमधून यू एस ए ना तो अमेरिका जो आहे तो बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा पण पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा जाता जाता. हे होते आपले शॉर्ट बट स्वीट सकाळचं तुमचं चालू घडामोडीतलं किंवा तुमचा अभ्यासाचं सुरुवात. चला, ह्या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुणे जिल्ह्यात एकूण किती अष्टविनायकाचे ठिकाण आहेत? पुणे जिल्ह्यामध्ये एकूण अष्टविनायकाची ठिकाणे किती आहेत? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आठ आहेत ना, मग पुण्यामध्ये किती सांगा? ऑप्शन तुमच्यासमोर आहे, त्याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि याचं उत्तर तुम्हाला मी उद्याच्या लेक्चरमध्ये नक्की सांगेन. डेली करंट अफेअर्सची बॅच असते आपली, प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपण घेत असतो आणि नक्कीच तुम्हाला ही बॅच घ्यायचं आहे आणि घेतला तर तुमचं जी के आणि चालू घडामोडी दोन्ही पण खूप छान पद्धतीने सुधारेल. पी डी एफ वगैरे देत असतो तुम्हाला, नक्कीच तुम्हाला वाचायला सोपं जाईल. जी केचा आपला कोर्स आहे, स्पेशल जी केचा कोर्स जो तुम्ही घ्या घेऊ वाटत तर घेऊ शकता. दोनशे दहा रुपयाला आहे ही कोर्स, त्यामध्ये इतिहास, भूगोल, विज्ञान वगैरे वगैरे सगळं कव्हर करण्यात आले. ठीक आहे, अनुभव स्टडीचं ॲप आहे, सहा महिन्याचा कालावधी आहे. स्पेशल जी केचा कोर्समधून यावर्षी मुलं भरपूर लागलेले आहेत जॉबला. चला, जाता जाता का एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, कारण प्रत्येक सकाळी तुम्हाला उठवायला मी येणार आहे सकाळी सात वाजता. ओके, आणि जो आपलं इंस्टाग्रामची पेज आहे त्याला पण फॉलो करा आणि जो आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला पण तुम्हाला जॉईन करायचं आहे आणि हे जॉईन करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, चेक करा. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर मनापासून तुमचा धन्यवाद मानतो आणि इथं थांबतो. भेटूयात उद्या सकाळच्या सात वाजता लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.